नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai.
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
तुम्ही आता आलेला आहात, ravindra waikar आता इथे थोड्या वेळात फॉर्म भरणार आहेत. कशा पद्धतीनं तुम्ही त्यांना सपोर्ट करताय, कशा पद्धतीनं त्यांना पाठिंबा देताय?
आम्ही खूप आनंदित झालो आहोत की या ठिकाणी आपण इथे वायकर साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहोत. त्यांची जेव्हा सीट डिक्लेअर केली तेव्हाच आम्ही खूप खुश झालो होतो की आम्ही अ, बघत होतो की कोणाला जाते सीट. ऍक्च्युली ही आमची शिवसेनेचीच सीट होती, बालेकिल्ला होता. तर अ, वायकर साहेबांना दिल्यानं आम्ही खूप खुश झालो आणि त्या आनंदातच आम्ही इथे आलेलो आहोत.
शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा भाग ओळखला जातो आणि आता इथे अ, आव्हान आहे ते थेट अमोल कीर्तीकर यांच्यासोबत आहे. दोन्ही नेते जे उमेदवार आहेत ते पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढणार आहेत. काय वाटतंय, कोण जिंकेल?
खरं तर ravindra waikar जे आहे, चार वेळा महानगरपालिका आणि तीन वेळा आमदार आहेत. त्यामुळे रवींद्र वायकरांनी केलेलं काम, एक सुशिक्षित उमेदवार ravindra waikar आणि त्यांनी या मुंबईसाठी जे केलेलं काम आहे ते मुंबईकरांना ज्ञात आहे. आणि शिवसेनेचा एक तळागाळातला कार्यकर्ता तो आज आमदार आहे आणि खासदार झाल्यानंतर त्यांनी काम केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि पुढेही करून दाखवणार. तर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व ravindra waikar हे पक्के निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार. आम्हाला कोणालाही को-, म-, खा-, हे खात्री आहे शंभर टक्के, कोणाच्याही मनात शंका नाही. त्यामुळे ravindra waikar हे भरघोस मताने निवडून येणार आहेत. आम्ही कोणावर टीका नाही करणार, पण रवींद्र वायकरांनी केलेलं काम हे मुंबईच्या जनता बघते आणि उत्तर पश्चिममध्ये mumbai या रवींद्र वायकरांचा डंका वाजवणार, भगवा फडकवणार. जो उत्तर पश्चिम जिल्हा भगव्याखाली आहे तो भगवा तसंच आम्ही फडकवत ठेवणार.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
जोरदार जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे, क्या कहेंगे आप?
जोरदार शक्ति प्रदर्शन है, हमारे उम्मीदवार के लिए हम आए हैं, एकनाथ शिंदे साहब के लिए आए हैं। और आप देख रहे हैं कि महायुति के सारे पक्ष साथ में हैं और हम एक अच्छा प्रदर्शन कर रहे हैं और इसका परिणाम आपको आने वाले चुनाव में मिलेगा। चार तारीख को आपको इसका मतदान के रूप में रिजल्ट आएगा, उस दिन आपको इसका निकाल मालूम गिरेगा।
शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार, उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार ravindra waikar थोड्याच वेळात वांद्रे कलेक्टर कार्यालयात येणार आहेत. त्यांचा उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी दोन्ही कार्यकर्त्यांचं, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते इथं त्यांचं सुरू आहे. शिंदे गटाचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते ध्वज फडकवतायत. जोरदार त्यांचं शक्ती प्रदर्शन जे आहे ते इथं सुरू आहे.
आणि आमचेच उमेदवार जिंकणार असा जो विश्वास आहे तो विश्वास इथल्या कार्यकर्त्यांना आहे. मोठ्या प्रमाणावर वांद्रे कार्यालयात वांद्रे कलेक्टर कार्यालयाच्या बाहेर जे शक्ती प्रदर्शन आहे ते सुरू आहे. कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. पोलिसांचा फौजफाटा सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर आहे. संपूर्ण हा जो कलेक्टर ऑफिसचा जो भाग आहे तो पोलिसांच्या निगराणीच्या खाली आहे. पोलिसांचं इथल्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष आहे. थोड्याच वेळात इथं रवींद्र वायकर फॉर्म भरायला येणार आहेत, उमेदवारीचा अर्ज भरायला येणार आहेत. त्यांच्याच सोबत उत्तर मुंबईचे भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे सुद्धा इथं उमेदवारीचा अर्ज दाखल करायला येणार आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर इथं शिवसैनिक जे आहेत ते जमलेले आहेत, भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले आहेत आणि आमचा उमेदवार हा कामाच्या जोरावर आणि कार्यकर्त्यांना जो ज्या पद्धतीने मदत करतो, विभागात ज्यांचा संपर्क जो आहे त्या जोरावर आणि कामाच्या जोरावरच आमचा उमेदवार ही निवडणूक आहे ती लढवणार आहे आणि जिंकणार आहे. कारण हा जो पश्चिम उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ आहे तो शिवसेनेचे दोन गट आणि शिवसेनेच्या दोन गटांचे दोन उमेदवार अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर यांच्यात ही लढत असणार आहे आणि त्यामुळेच याच्या आधी सुद्धा वायकर जे आहेत ते इथले आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळेच हा जो संपूर्ण भाग आहे, संपूर्ण शिवसैनिक आहेत तर इथे आनंदात, उत्साहात आणि अगदी जोशपूर्ण वातावरणात जे त्यांचं शक्ती प्रदर्शन आहे ते इथं चालू आहे. वांद्रे कलेक्टर ऑफिस बाहेरचा हा संपूर्ण परिसर आहे आणि इथं जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. थोड्याच वेळात इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा येणार आहेत. त्याचसोबत उज्ज्वल निकम आणि रवींद्र वायकर हे दोन्ही जे उमेदवार आहेत ते दोन्ही उमेदवार इथं येणार आहेत. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वांद्रे.